नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण ग्रामीण भागातील शेतीला जोड व्यवसाय करणाऱ्या किंवा शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती व त्यांचं मार्गदर्शन आपण तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच उद्देशानं आज आपण एका शेतकरी प्लस दूध उत्पादक शेतकऱ्याकडे आलो आहोत. बघू शकता, ह्या त्यांच्या म्हशी आहेत, हा म्हशीचा गोठा आहे. तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
वा भया पलीकडे.
तर आपलं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा ना.
माझं नाव असलम शेख, राहणार शिंदे वडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हां, ठीक आहे, ठीक आहे. बरं, तुम्ही जो हा व्यवसाय चालू केला कधीपासून चालू केला आहे?
हे आम्ही 2022 पासून चालू केलेलं आहे.
2022पासून हा व्यवसाय तुम्ही चालू केला.
हा हो.
तर सुरुवातीला तुमच्याकडे किती म्हशी होत्या?
सुरुवातीला आमच्याकडं दोन म्हशी होत्या.
दोन म्हशीपासून तुम्ही सुरुवात केली.
दोन म्हशीपासून सुरुवात केली आम्ही.
बरं बरं. त्या म्हशी घेताना कशा घेतल्या होत्या तुम्ही?
ते आम्ही एक ताजी घेतली होती आणि एक भाकडी घेतली होती म्हणजे गाभण.
हां हां.
हां, तर त्याच्यात अशी सुरुवात झाली आमची दोन म्हशीपासून.
तर अशी तुमची सुरुवात झाली होती दोन म्हशीपासून.
तर आज आमच्याकडं सहा म्हशी आहे पूर्ण.
तर सहा म्हशी आहेत, म्हणजे कमी जास्त होतात का एवढ्या असतात हा?
हां, नाही, एवढं आम्ही कंटिन्यू ठेवतोच. इकिली एक इकिली तर दुसरी लगेच ताबडतोब बांधतो.
तर मित्रांनो, बघू शकता, दोन म्हशीपासून यांनी सुरुवात केली होती. आज बघू शकता, याच्या गोठ्यामध्ये चांगल्या जातीच्या आणि मोठ्या मापाच्या म्हशी आहेत, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. बघू शकता, हा त्यांचा गोठा आहे. जाफर जातीच्या म्हशी आहेत.
शेख असलम, शिंदे वडगाव.
बघू शकता ह्या म्हशी. आता ह्या ज्या म्हशी आहेत ह्या कशा आहेत नेमक्या? आता दुधाच्या आहेत का कशा?
ही गाभण आहे 2 महिन्याची.
दोन महिन्याची गाभण आहे.
हा, हिला दूध आहे 7 लिटर दुई टायमाचं.
हां हां. आणि खरेदी कधी केली होती त्याची?
खरेदीची आता 2 महिने झाले खरेदी करून.
2 महिने झाले.
हा,
तुम्ही कसा व्यवसाय करता, दुधाचा करताय का कसा?
आम्ही दुधाचा करतो, म्हणजे गाभण म्हशी आणतो आम्ही तपासून.
तपासून?
त्यांचं दूध बी निघतं आणि चांगल्या नेटाल्यावर त्यांचे पैसे बी येते.
हां, म्हणजे खाली किंवा 2 महिन्याच्या 3 महिन्याच्या तपासून म्हशी आणता आणि म्हशी तोलावर आली की विकता.
हा हा, तपासून आणतो आम्ही. हो, विकतो का?
बरोबर. बरं, आता ज्या तुम्ही भाकड्या म्हशी घेतात तर ह्या म्हशीचं दुधाचं कसं असतं, म्हणजे फॅट?
हा, म्हणजे यांचं दूध घट निघतं, फॅट चांगला 9-10चा फॅट लागतो, त्याच्यामध्ये आपला प्रॉफिट होतो चांगला थोडा.
हां, बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही भाकड्या आणतो आणि नेटल्यावरही विकतो पुन्हा.
जवळ आली की विकता.
हो.
तर तुम्ही ज्या म्हशी आणता आता ह्या म्हशी बाजारातून खरेदी करत असाल का शेतकऱ्याच घेता?
बाजारातून. हो, शेतकऱ्याचे काही बाजारातून, काही व्यापाऱ्याकडून, काही जसे भेटले तसे घेतो आम्ही.
बरोबर बरोबर. तर ही म्हैस तुम्ही कशी खरेदी केली होती? समोर जी दिसते.
ही म्हैस आम्ही घेतलेली 60,000त.
60,000 रुपये घेतली होती.
हा, ही गाभण आहे 2 महिन्याची.
आणि 2 महिन्याची गाभण आहे.
हो, दूध हिला 7 लिटर दुई टायमाचं.
आणि दूध किती हिला? बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, म्हशीची क्वालिटी चांगली आहे.
आणि ही म्हैस समोरची?
ही आम्ही 55,000 घेतलेली.
55,000 रुपये घेतली.
हो, हिला 7 लिटर दूध आहे दोन्ही टायमाचं.
7 लिटर दूध आहे.
हा.
खाली कसं दे?
खाली आहे सध्या ही.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, बघू शकता, हे भाकड्या म्हशी घेतात आणि तोलावर आले की विकतात आणि प्लस त्यामध्ये त्यांचं दूध पण निघतं. बरं, किती महिने दूध देतात बरं?
याच्यातल्या 4 म्हशी दूध देता बा.
4 महिने.
हा.
समजा ही तुम्ही खाली म्हैस घेतली.
खाली घेतली, ही देते दूध आता.
तर ही किती महिने दूध देऊ शकते अजून तिची लागवड झाल्यानंतर?
ही आणखीन कमीत कमी 6 महिने दूध देईन.
6 महिने दूध देईल.
हा.
बरं बरं, म्हशीची लागवड झाल्यानंतर किती दिवस म्हशी दूध देतात?
6 महिने, 5 महिने, 6 महिने खायला राहिलं तर 7 महिने लोक दूध देते म्हैस.
बरोबर. तर
त्याला व्यवस्थित आम्हाला पेंट ते द्यावं लागत.
हा, बरोबर आहे.
सुग्रास.
बरोबर.
हा.
आणि ही वगार?
ही वगार पहा, घरचीच आहे आपली.
ही घरचीच आहे का?
हा, एका म्हशीची घरचीच आहे.
बरोबर. तर
आता पुन्हा समोर के चालू आहे आपलं शेड म्हशीचा.
न हा, ते पण बघू ना आपण.
हो.
तर बघू शकता मित्रांनो, ह्या आहेत त्यांच्या म्हशी. तर या सगळ्या म्हशी त्याच टाईपच्या आहेत. ही भाकडीची आहे पण?
हा, ही चालू दूध आहे हिला.
किती दूध येईल?
हिला 8 लिटर आहे दुई टायमाचं.
दोन टायमाचं 8 लिटर दूध आहे.
हा.
ही कशी खरेदी केली होती?
ही आम्ही 80,000ला घेतली होती.
80,000 रुपये घेतली होती.
हो, गाभण होती तेव्हा.
हां हां
तर आता तिचे एकदा विरी जनली ती एकदा.
हां हां
आता पुन्हा एकदा जनली आता. आता हिला पुन्हा गाभण झाल्यानंतर विकू हिला आता.
हां, बरोबर. हां, बरोबर. ही बघा, ही चांगली मोठ्या मापाची म्हैस आहे. ही कशी घेतली होती तुम्ही?
ही आम्ही 75,000 घेतली होती खाली म्हणून.
पण खाली मग घेतली होती 75,000 रुपयाला.
हो हो.
त्यावेळेस हिला दूध किती होतं?
त्यावेळेस हिला दूध होतं 8 लिटर दुई टायमाचं.
दोन टायमाचं 8 लिटर.
हो, आणखीन मी 7 लिटर देते.
आत 7 लिटर देते.
हा, 4 महिन्याच्या.
आता किती महिन्याची ती? 4 महिन्याची.
हो हो.
तोलावर आले की विकता हिला? बरं, त्यावेळेस कशी विकली?
ती त्यावेळेस तरी मी 1,20,000, 1,25,000 पर्यंत जाईल.
जशी म्हशीची पोझिशन असेल त्यावेळेस.
हो,
बरोबर. म्हणजे म्हशीचं दूध पण निघतं आणि विशेष म्हणजे भाकड्या म्हशीचं दूध घट निघल्यामुळं.
दूध पण निघतो, घट निघतं, फॅट लागतं, चांगला भाव जास्त लागतो, 70-80 रुपये लिटर जातं दूध ते डेअरीवर.
बरोबर. बरं, कसा फॅट लागतो या म्हशीला, जाफर म्हशीला?
हिला 9च्या पुढंच लागतो, 9.5, 9.2 असा.
9च्या पुढं, म्हणजे जास्त फॅट लागतो.
जास्त जापर म्हशी जास्त फॅट लागतो,
आणि त्यामध्ये भाकड म्हशीला जास्तच.
भाकड म्हशी जास्त लागतो.
तर बघू शकता मित्रांनो, हे आहे त्यांच्या म्हशी. आणि ही समोरची?
ही समोरची 10 लिटर दूध देते दुई टायमाला.
10 लिटर.
ही
बरोबर. ही कधी घेतली होती?
ही स्टार्टिंगची म्हैसी.
स्टार्टिंगची म्हशी का?
हा, ही सुरुवातच हिच्यापासून झालेली आमची.
बरोबर बरोबर. तेव्हापासून ती विकली पण नाही.
नाही,
बरोबर. तर आता तुमचं एकंदरीत सगळं दूध किती जातं रोज?
आमचं पूर्ण दूध 25 लिटर जात आता.
25 लिटर.
हा, फॅट ना 8चा 9चा 8चा 9चा कंटिन्यू चालतो.
आणि फॅट कसा असतो? म्हणजे फॅट पण चांगला होतो.
8च्या पुढं जावा.
बरं बरं. तर जे डेअरीला दूध जातं, पेमेंट कधी होतं?
10 दिवसाला
10 दिवसाला. बरं, अंदाजे किती पेमेंट येतं?
पेमेंट आम्हाला तरी बी 15-16, 15-17, 15-16 हजार रुपये येतं.
15-16 हजार रुपये येतं.
हो.
म्हणजे कंटिन्यू एवढं राहतं तुमचं?
कंटिन्यू कंटिन्यू 10 दिवसांनी.
त्यामध्ये खर्च?
त्या दिवस त्याच्यामध्ये 5,000 रुपये खर्च जातो.
10,000 रुपये निवळ.
10,000 रुपये निघाले आपल्याला.
बरोबर. एक 30-40 हजार रुपये, 50,000पर्यंत तुम्हाला होतात.
हा, होतो.
तर बघू शकता मित्रांनो, यांच्या म्हशी आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. भाकड म्हशी हे घेतात, खाली म्हशी घेतात आणि तोलावर आले की विकतात. तर तुम्ही जे सुरुवातीला शेड बनवले, हे कधी बनवले?
हो. हे आपण म्हशी केली की तिथे दुसऱ्या वर्षी बनवलंय.
हे का?
हो.
बरोबर. एकंदर किती खर्च आला होता याला? किती खर्च आला होता?
याला 1.5 लाख रुपये खर्च आलेला आपल्याला.
याला 1.5 लाख रुपये खर्च आला होता.
हो हो.
दावणी वगैरे व्यवस्थित केलं आहे सगळं?
सर पूर्ण त्याच्यात आलेलं आहे, हो.
बरोबर.
आता पुन्हा एक शेड आहे ना आपलं पलीकडे.
नवीन शेड तयार करताय का?
हा, नवीन करतोय. म्हशी बसा नाही याच्यात, आता पुन्हा आणायचं आपल्याला म्हशी.
बरोबर. बरं, जे युवा शेतकरी असतील ज्यांना व्यवसाय चालू करायचा आहे, काही विचार करताय, तर त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
हो.
हा व्यवसाय परवडतो की कसा?
नाही, हा व्यवसाय परवडतो.
हां हां.
सोपा व्यवसाय आहे, मस्त पैसा याच्यात आहे, याच्यात पुरतोय करायला.
शेती करून आपण सहज करू शकतो.
शेती करून हे सहज करू शकतो आपण.
बरं, तुमचा किती वेळ जातो याच्यामध्ये आता?
ह्याच्यामध्ये काय आता अर्धा घंटा फक्त दूध काढण्यात आणि एकदा वरण टाकायची संध्याकाळी, झालं रातभर काही पाहायचं काम नाही.
हां हां. बरोबर बरोबर
सकाळी एकदा धारी काढायच्या, वरण टाकायची, दुपार एकदा टाकायची, शेण मागायचं, शेण काढून टाकायचं एकदा.
बरोबर. चाऱ्याचं व्यवस्थापन काय तुमचं?
चाऱ्याची आमच्याकडं कुट्टी मशीन आहे, कडब्याची कुट्टी काढायची.
हां हां. कडबा आहे.
कडबा आहे, ते गवत्या घास आहे, कडूळ आहे.
गवते घास किती आहे?
गवत्या घास आपण अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे.
हो.
कडूळ आहे परत.
कडूळ आहे अर्धा एकर.
बरोबर. त्याची कुट्टी करता?
कुट्टी करतो आम्ही त्याची.
बरं, सकाळपासून नियोजन कसं असतं तुमचं?
आमचं सकाळी एकदा 8 वाजता वरण टाकायची, 10-11 वाजता पाणी पाजायचं, पाणी पाजून एकदा वरण टाकायची, मग ते झाल्यानंतर डायरेक्ट 4 वाजता टाकायची.
हां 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 हां.
पाणी पाजायचं, 4 वाजता एकदा टाकायची, 6 वाजता दूध काढायचं.
बरोबर बरोबर. म्हणजे असं तुमचं वेळापत्रक असतं?
हो, 3 वेळेस टाकतो आम्ही म्हशीला वैरण.
हां हां
ते त्यांचा रोज बी झाला पाहिजे, थोडा बसल्या पाहिजे ते.
हां हां.
लय घडी घडी वैरण टाकायला जमत नाही त्यांना.
कारण की म्हशीची बैठक होणं, बरोबर, म्हशीची बैठक होणं गरजेचं आहे.
बैठक होणे गरजेची. गरजेची.
सारखीच वैरण टाकून त्यांना नाही चालत तसं.
हो.
तर ह्या वगारी दिसतात, या वगारी म्हशी खाली आल्या असत्या तेव्हा
हो.
वगारी विकता का तुम्ही ठेवता?
वगैरे विकतो आम्ही.
विकताय का?
हा, वगैरे 15-15, 20-20 हजाराला विकते.
असं का?
हो.
तर ह्या वगारी सध्या विक्री आहे का दोन्ही पण?
हो, दोन्ही विक्री.
कोणत्या जात कोणती वगारीची?
ही शिंगाळमध्ये येते आणि जातवन जाफर आहे.
शिंगाळू. ही जाफर आहे.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, यांचा आपण नंबर देणारच आहे. ज्यांना ह्या वगैरे खरेदी करायच्या असतील तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. तर आता नवीन शेड आहे तुमचं, ते पण बघूया आपण. तर ह्या साईडला नवीन शेड बनवता का तुम्ही?
हो, नवीन बनवतो.
बघू शकता मित्रांनो, नवीन शेड यांचं चालू आहे.
बैल कधीपासून आहे तुमच्याकडं?
बैल आता घेतले आम्ही, म्हशी आणले, म्हशी घेतल्याच नंतर बैल घेतली.
म्हणजे म्हशीपासून सगळं झालं समजा.
हा, म्हशीपासूनच झाले.
सुरुवात ही म्हशीपासून झाली.
हा हो.
तर किती बाय कितीचं शेड आता आहे?
आता हे 40 बाय 16च आहे.
40 बाय 16चं.
16चं.
तर बघू शकता मित्रांनो, 40 बाय 16चं शेड हे नवीन बनवतात. तर किती खर्च सांगितला एक अंदाजे?
याला अंदाजे मला 70,000 रुपये खर्च यायला लागला.
70,000 रुपयाला खर्च आहे पूर्ण.
हो.
ठीक आहे, आपण शेड पूर्ण झाल्यानंतर परत एकदा आपण इथे येणारच आहोत. समोर आपलं शेणखत आहे.
हो, शेणखत.
तर शेणखत विकता का घरी शेतीत ठेवला?
नाही, घरी ठेवतो आम्ही शेणखत.
घरी ठेवता.
हो.
बरं, काय फायदे
ते शेती ते खत टाकलं ना शेणखत, तर आपल्याला दुसऱ्या खताची गरज पडत नाही आपला, रासायनिक खताची.
हां, रासायनिक खताची. बरोबर.
जिथं आपल्याला 10 थैले लागत ते, हे खत टाकल्यानंतर ते 2च थैले लागते ते.
हां, बरोबर आहे.
त्यामुळे आम्ही विकत नाही आणि माल बी चांगला येतो त्यांनी, प्रॉफिट चांगला होतो.
बरोबर. हां हां,
त्यामुळे आम्ही वावरात टाकतो पुरं खत.
बरोबर आहे. बरं, शेणखताच्या अगोदर शेती कशी होत होती?
शेणखताच्या अगोदर आम्हाला रासायनिक खत आणायला लागत होतं 25-30 पोते एक एकरला.
हां हां, बरोबर आहे.
आता आम्हाला त्याची गरजच नाही पडत.
नाही पडत नाही.
नाही, एकदाच मग टाकलं टाकलं 2-4 थैले नसलं तर गरजच नाही त्याची.
बरोबर.
पुरं शेणखत टाकतो आम्ही.
म्हणजे असा फायदा आहे म्हणून नाही का?
हो हो, फायदा आहे.
आणि प्रत्येक वर्षी शेती टाकता का विकता पण?
एखाद्या वर्षी विकतो ना आम्ही.
बरोबर.
एखाद्या वर्षी विकतो ना तर पूर्ण शेती टाकतो.
कशी विक्री होती बरं त्याची?
त्याची ते 3.5-4 हजार रुपये टाली कधी ट्रॅक्टरची एक.
बरोबर.
हा, तर आमच्या 10 टाल्या विकल्या होत्या आम्ही, 40,000 ते विकलो होतं शेणखत.
हां, बरोबर. ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता यांच्याकडे शेळ्या पण आहेत. हे असलम यांचे आई वडील आहेत, बघू शकता. बरं, शेळ्या कधीपासून ठेवता तुम्ही?
शेळ्या आमच्या आधीपासूनच आहे शेळ्या.
शेळ्या आधीपासूनच आहेत.
हो
कोंबड्या पण आहेत इथं?
हो, कोंबड्या बी ना.
हां हां
कोंबड्या आपल्या म्हशीचे गुचिड ते पूर्ण साफसफाई करतात त्या, काही गुचिड चट खात्यात त्या.
हां, बरोबर. म्हणजे तो एक फायदा होतो आपल्याला नाही का?
तो एक फायदा. हा,
बरोबर आहे. बरं, शेळ्या कधी घेतल्या?
शेळ्या आपल्या आधीच आहे, तरी म्हशी करायच्या आधीच शेळ्या होत्या. एक शेळी होती आधी, त्याच्यावर त्याच्या एक शेळीचीच आहे सारे.
हां हां. बरं, या बंदिस्त ठेवता का याला सोडतात?
नाही, बंदिस्तच आहे सारं.
सोडत नाही ना?
नाही नाही,
बरोबर. बरं, एका ठिकाणी असल्यामुळे याला काय चाऱ्याचं व्यवस्थापन कसं असतं याचं?
त्यांना ते मेथी घास आहे आपला तिकडे, ते काय ते मेथी घास आहे.
हां हां, बरोबर. मित्रांनो बघू शकता, हा त्यांचा मेथी घास आहे. हे चाऱ्याचं सगळं व्यवस्थापन आहे त्याचं.
हो,
हा, तर मेथी घास आहे याला. परत कुठे पण टाकली खातात.
मेथी घास कुट्टी खात्या ते आपली. हो, कुट्टी खात्या ते.
बरोबर. वगैरेसाठी तुमचा नंबर सांगा ना, तुम्हाला विकायचे आहेत ना वगैरे?
हो, विकायचं ना.
ठीक आहे, ठीक आहे.
9511 72 35 63.
9511 72 35 63.
हो.
ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांना ह्या वगारी खरेदी करायच्या असतील त्यांनी नक्की त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही ह्या वगारी खरेदी करू शकता. बघू शकता, वगारी चांगल्या जातीच्या वगैरे आहे, चांगली क्वालिटी आहे.
ही वगैरे नाही का?
हो.
ही हलगट ही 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 बसलेली पण वगैरे का?
बरोबर.
ठीक आहे, ठीक आहे. जे युवा शेतकरी आहेत आपले, त्यांना तुम्ही काय सांगाल की व्यवसाय कसा आहे?
हा. त्यांना आम्ही हे सांगू शकतो की व्यवसाय चांगला आहे हो.
हां.
सरांनी करावा.
हां.
आमच्याकडे पहिलं काही नव्हतं. आमचे वडील लोकांचे तिथं साले महिने घातलेले त्यांनी.
म्हणजे एकदम गरीब परिस्थिती त्यावेळेस नाही?
एकदम गरीब परिस्थिती, घरदार काही नव्हतं आम्हाला.
नाही, बरोबर बरोबर.
हो. अर्धा एकर वावर होतं.
बरोबर.
तर त्याच्यावर दोन म्हशी केल्या आम्ही.
हां हां.
आता वावर गिवर 2, 2.5, 3 एकर वावर आहे.
बरोबर.
सर, ओके ओके सर.
म्हणजे म्हशीमुळे सगळं तुमचं व्यवस्थित झालं.
म्हशीमुळं हो.
तरी सुरुवात कोणापासून झाली, म्हणजे कसं तुम्हाला संकल्पना आली या गोष्टीची?
ही आमच्या आई वडिलांनीच एक म्हैस आणली होती आजी. तिच्यावर दोन झाल्या, दोन वर सहा झाल्या.
बरं. हां हां.
आता सात म्हशी आपल्याकडं.
बरोबर.
तर आता आपण पुन्हा दुसऱ्या शेडच्या तयारीला आहे आता. या म्हशीवर सर्व काही आमचं.
हां बरोबर आहे. बैल वगैरे सगळं.
हो, चढ चढ चढ. गाडी नव्हती, काही नव्हतं आमच्याकडं.
तर नाही, बरोबर.
सर्व काही म्हशीमुळं झालं.
ते बरोबर. तर वडिलांनी तुम्हाला आयडिया दिली, व्यवसाय सुरुवात करून दिली आणि तो व्यवसाय तुम्ही वाढवला.
हो. हो. हा, वाढवला.
तर बघू शकता मित्रांनो, चांगल्या प्रकारे हा यांचा व्यवसाय चालू आहे. नवीन शेड पण त्यांचं चालू आहे. धन्यवाद.
हो.
तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला. धन्यवाद. जय जवान, जय किसान.